एका मंत्र्याची मुलगी सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य जनतेच्या मुलीबाळींचे काय असा सवाल मंत्री रक्षा खडसे यांनी उपस्थित केल्याने खळबळ उडाली आहे महाशिवरात्रीनिमित्त मुक्ताईनगरमध्ये आदिशक्ती मुक्ताबाईची यात्रा भरते या यात्रेमध्ये फिरण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांची कन्या कृषिका ही यात्रेत गेली होती या दरम्यान काही टवाळखोर मुलांनी तिचा पाठलाग केला आणि तिच्याबरोबर व्हिडिओ काढले याबाबत या शंका येताच सुरक्षा रक्षकाने त्याच्या हातातील मोबाईल घेतला परंतु सुरक्षा रक्षकाबरोबर बरोबर त्यांनी अरेरावी केली याआधी देखील केल याच मुलांनी रक्षा खडसे यांच्या मुलीचा पाठलाग केल्याचं लक्षात आलं असून केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आज गुन्हा नोंदवण्यासाठी मुक्ताईनगर येथील पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाल्या आदिशक्ती मुक्ताबाईची यात्रा ही महाशिवरात्री निमित्त भरते या दिवशी कार्यक्रम असतो केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांची कन्या कृषिका ही फराळ वाटप करत होती यावेळी देखील भोई नावाचा तरुण तिचा पाठलाग करत होता त्यानंतर कृषिका काही यात्रेमध्ये सायंकाळच्या वेळेस मैत्रिणींबरोबर फिरायला गेली यावेळी देखील हाच तरुण टवाळखोरांना घेऊन तिच्या पाठीमागे लागला ते ज्या पाळण्यामध्ये बसत होते त्या पाळण्यामध्ये सुद्धा तो बसला व्हिडिओ चित्रित केले ही बाब सुरक्षा रक्षकाच्या लक्षात येताच त्यांनी त्याला मज्जाव केला परंतु तो त्याच्या अंगावरती गेला या कारणास्तव मुलीच्या सुरक्षिततेसाठी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे या आज मुक्ताईनगर येथील पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आहेत या तरुणांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी त्या आल्या आहेत यावेळी माध्यमांशी बोलताना केंद्रीय राज्यमंत्री रक्षाकडसे म्हणाले की आज एका मंत्र्याची खासदाराची मुलगी सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य मुलींचे काय याबाबत मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे असे त्यांनी सांगितले बघा जी काही घटना दोन दिवस आधी म्हणजे परवा रात्री जी काही घडली आणि तिथे माझी मुलगी होती आणि आज मी पोलीस स्टेशनला मंत्री म्हणून नाही तर आई म्हणून मी आलेली आहे कारण की परवा माझी मुलगी आणि तिच्यासोबतच्या मैत्रिणी जी मुक्ताईनगरला कोथळीला आपल्या मुक्ताबाईची यात्रा असते दरवर्षी यात्रा असते आणि एक मुली पण यात्रेमध्ये फिरायला जात असतात तर संध्याकाळी मी गुजरातला होती तिचा मला फोन आला की मग मी मला जायचं तर तिला म्हटलं तू घरचा जो गार्ड आहे त्याला सोबत घेऊन जा आणि सोबत माझा ड्रायव्हर असेल किंवा ऑफिसमध्ये काम करणारे दोन तीन मुलं मी तिच्यासोबत पाठवले तिथे तिच्यासोबत ज्या पद्धतीने वागणूक झाली त्या किंवा तिच्यासोबत ज्या मुली होत्या काही सतराच्या म्हणजे अठरा वर्षाच्या आतल्या होत्या कृषिका पण आता अठराची झाली दोन दिवस आधीच झाली तर या सगळ्या सतरा अठरा वर्षाच्या मुली होत्या पण तिथे कोणी भोई नावाच्या मुलाने त्या मुली म्हणजे तिथे ते पाळण्यात बसायला गेला तर यांच्या मागे मागे ते फिरू लागले आमच्या गार्डने त्याला ओरणा म्हणजे त्याचं मोबाईल घेतला त्यांनी सगळं शूट केलं ज्या पाळण्यात बसल्यानंतर जबरदस्तीमध्ये पाळण्यामध्ये साईडच्या पाळण्यामध्ये जाऊन बसले आमच्या लोकांना उतरून जाऊन बसले ते परत आमच्या लोकांनी त्यांना उतरवलं दुसऱ्या पाळण्यामध्ये पण त्यांनी तसंच केलं ठीक आहे मग आता बसल्यानंतर व्हिडिओ त्यांनी सगळ्यांशी म्हणजे व्हिडिओ वगैरे काढले नंतर जो माझा गार्ड गेलेला होता त्याला थोडी शंका आली त्याने त्याचा मोबाईल घेतलं की याने नेमकं व्हिडिओ काढला की काय केलं बघायला तर त्या गार्डसोबत पण यांनी सगळ्यांनी दादागिरी केली त्याची कॉलर पकडली त्याला धक्काबुक्की केली आणि जवळपास तीस चाळीस मुलांचा माहोल तिथे जमा जा झाला आणि हे दोन तीन लोक का असल्यामुळे काही बोलू शकले नाही त्या मुली पण तिथून घाबरून गेल्या निघताना त्या मुलांनी ह्या मुलींना धक्काबुक्की केली काल मी म्हणजे आज सकाळी मी आली काल कृषिकाशी मी रात्री व्यवस्थित बोलली कारण ती घाबरलेली होती मी इथे नसल्यामुळे ती मला व्यवस्थित काही सांगू शकली नाही आज सकाळी मी तिच्याशी बोलली तर तिने मला असं सांगितलं की चोवीसला जे आम म्हणजे हे आमचं घराचं आधीपासनं आहे की आम्ही एकादशीच्या दिवशी फराळ वाटप करत असतो नेमकी मी पण त्या दिवशी नव्हती मला पालला कार्यक्रम होता म्हणून मी सकाळी गेलेली होती तर ती बोलली की त्या दिवशी म्हणजे मी तिला पाठवलं होतं फराळ वाटपला तर त्याही दिवशी असाच प्रकार तिथे झाला म्हणजे ते हेच मुलं तिथे आजूबाजूला तिचे फिरत होते आणि चुकीच्या नजरेने बघत होते पण तिने लेट गो केलं की जाऊ दे म्हणजे आता तिला पण एवढं नाही का आलं की काय पण ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे कनेक्ट होत आहे जर ह्या मुक्ताईनगरमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर हे किती दुर्दैव म्हणावं की आज ह्या लोकांना माहीत होतं की ती माझी मुलगी आहे तर आज एक आम म्हणजे मंत्री म्हणून किंवा खासदाराच्या मुलीसोबत जर असं होऊ शकतं तर बाकीच्या मुलींचं तर आपण विचारच करू शकत नाही ही घटना माहीत बरोबर बर, बर, गावातल्या बऱ्याचशा मुली माझ्याकडे आल्या म्हणजे मला पण थोडं म्हणजे हे वाटलं चुकीचं की आमचंही कुठं ना कुठं चुकतं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही त्या मुलींनी पण मला ते स म्हणजे सांगितलं की आम्ही शाळेत जातो तेव्हा पण हे असेच प्रकार नेहमी त्यांच्यासोबत घडतात तर ही एक काही मुलांची पाच सहा मुलांची टोळी आहे तर तो ह्या टोळीला काही ना काही अडा घालणं एक कठीण शिक्षा यांना झालीच पाहिजे आज पोलीस स्टेशनला मी माझं पत्रसुद्धा दिलेलं आहे आणि आजच्या ह्या लोकांना सगळ्यांना मी अरेस्ट करायला लावलेलं आहे सी एम साहेबांशी पण मी ह्या संदर्भात बोललेली आहे आज फक्त रक्षा खडसेच्या मुलीचा विषय नाही आहे आज सगळ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला असतील मुलींचा प्रश्न आहे कारण की आज एवढं स्वातंत्र्य तर प्रत्येकाला आहे की कोणी कुठेही फिरू शकतं पण जर फिरायच्या वेळेस ह्या अशा घटना घडत असतील तर अतिशय दुर्दैवा अशा प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे जा। ज्या ताब्यात घेतलं होतं त्यांना लगेच सोडून देण्यात आलं कारण पोलिसांनी हिस्ट्री चेक केली म्हणजे लगेच जामीन मिळाला पोलीस पण याच्यात सहकार्य मिळत नाही नाही काल आत्ता मी डी वाय एस पी साहेब पण इथे आलेले आहे आता मला तर आज माहीत पडलं की त्या मुलावर जो कोणी भोई नावाचा मुलगा है, गुने आहे त्याच्यावर आधी पण चार गुन्हे ऑलरेडी आहे आणि त्याचं वॉरंट निघालेलं होतं आणि वॉरंटच्या कारणाने त्याला काल अरेस्ट केलं आणि कोर्टाने त्याला म्हणजे तिथून सोडलं पण ह्या जामीन दिलं ह्या केसच्या बाबतीमध्ये फक्त माझ्या गार्डचं त्यांनी काल रेकॉर्ड घेतलेलं होतं कारण क्रिषिकाला मी पाठ मी स्वतः पाठवलं हो नव्हतं तिला म्हटलं मी येईल तुझ्यासोबत स्वतः पोलीस स्टेशनला आणि मग सगळी सगळे आपण कंप्लेंट देऊ आज आता कृषिकांत तिच्या मैत्रिणी सगळे इथे कंप्लेंट देत आहे त्या गार्ड गार्डची ची कॉलर देखील पकडल्या गेलेली आहे कुठेतरी पोलिसांचा धाक संपलाय असं वाटतंय तसंच म्हणावं लागेल की आज म प्रश्न म्हणजे मला पण हाच पडलेला आहे ज पोलीस आमच्या प्रोटेक्शनसाठी दिलेले असतात आणि ॲज अ फॅमिली म्हणून जर मी गार्डला जर त्यांच्या प्रोटेक्शनसाठी पाठवलेला हो आहे तो कोणाची हिंमतच नको व्हायला की ड्रेसमध्ये असताना कोणी पोलिसावर हात लावू शकतो किंवा पोलिसांवर दादागिरी करू शकतो हे कुठे ना कुठे म्हणजे अति ह्या सगळ्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत तर याला कुठे ना कुठे आळा बसणं गरजेचं आहे गर। बघा पाठब कोण देतं हे मला माहीत नाही पण आज मी तुम्हाला सांगते जो काही प्रकार झाला मलाही असं वाटतं की कुठे मी सुद्धा कमी पडली की मी पण आधीपासून या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे होतं पण इथून पुढे मी तुम्हाला सांगते की ह्या सगळ्या गोष्टींवर आम्ही पण बारकाईने नजर ठेऊ आज माझ्या मुलीसोबत झालं म्हणून मला माहीत पडलं पण अशा कितीतरी मुलींसोबत महिलांसोबत इथे प्रकार घडत असतील आणि मी आज तुमच्या माध्यमातून सगळ्या मुलींनासुद्धा आणि महिलांनासुद्धा आवाहन करते की आपणही बऱ्याच वेळा की उगाच नाव येईल पेपरमध्ये किंवा मुलीचं नाव पुढे येईल आपलं फॅमिलीचं नाव पुढे येऊन म्हणून आपण शांत बसून जातो पण त्याचं कुठेही विचार न करता आपल्या आपल्या मुलीसाठी किंवा आपल्या घरातल्या महिलेसाठी प्रत्येक घरातल्या व्यक्तीने पुढं आलं पाहिजे आणि ह्या छोट्यातल्या छोट्या जरी घटना असतील तर त्या पोलिसांच्या कानावर घातल्या पाहिजे कारण की एक वेळ मलाही सकाळी तो आला पन विचार आला पण मी परत हाच विचार केला जर मी आज बोलली नाही कारण की मला हे काय पब्लिसिटीसाठी किंवा माझ्या नावासाठी मी जर आज बोलली नाही तर उद्या ह्या मुक्ताईनगरमध्ये किंवा माझ्या मुलीसोबत पण काही घडू शकतं काही राज्यामध्ये सतत्याने मुलीवरील अत्याचाराचे प्रमाण वाढते राज्य सरकारकडे काही मागणी करणार मी राज्य सरकारकडे एवढीच मागणी करेल कायदे भरपूर आहे पण ह्या अशा प्रवृत्तीच्या लोकांना ताबोडतोक यांच्यावर कठीण म्हणजे कठीणमधली कठीण कारवाई केली पाहिजे आणि अशा प्रवृत्तीला संपवलं पाहिजे ते नारी शक्ती कायदा हे लागू करण्यात आला होता परंतु आतापर्यंत त्याच्यावरती अंमलबजावणी झालेली नाही जर हे कायदा लागू झाला तर याच्यावरती काय मी तेच आधी सांगितलं कायदे आहे पण त्याच्यावर ऍक्शन कंटिन्यू घेणे किंवा त्याला कोर्टाच्या माध्यमातून सुद्धा बेल न मिळू देणे अशा स्ट्रॉंग पद्धतीने याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे लोकप्रतिनिधीचा बघा मी ती काही माहिती घेतली नाही तो कोणाचं जवळचा आहे आणि मी असं म्हणते की तो माझ्या जरी जवळचा असेल किंवा कोणाच्या जरी जवळचा असेल शेवटी मुलींचा आणि महिलांचा इथे विषय आहे तो माझ्या जरी जवळचा असेल तरी त्याच्यावर ॲक्शन झाली पाहिजे किंवा कोणाच्याही जवळचा असेल कोणत्याही लोकप्रतिनिधीचा असेल तो जवळचा त्या त्याचा विचार न करता त्याने ज्याने गुन्हा नोंद केले केलेला आहे त्याच्यावर ॲक्शन झाले पाहिजे उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर मुक्ताईनगर